आणि आता बातमी आहे Rashmi Barve यांच्या संदर्भात. काँग्रेस नेत्या Rashmi Barve यांच्या अडचणी वाढल्या असून Rashmi Barve यांचं जिल्हा परिषद सदस्यत्व रद्द करण्यात आलंय. लोकसभेची उमेदवारी गेली आणि आता जिल्हा परिषद सदस्यही पद गेलं. आणि आता बातमी आहे Rashmi Barve यांच्या संदर्भात. काँग्रेस नेत्या Rashmi Barve यांच्या अडचणीत वाढ झाल्याचं पाहावयास मिळालंय. Rashmi Barve यांचं जिल्हा परिषद सदस्यत्व रद्द झालंय. लोकसभेची उमेदवारी गेली आणि आता जिल्हा परिषद सदस्य पदही गेलंय. काँग्रेस नेत्या आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष Rashmi Barve यांच्या अडचणीत सातत्याने वाढ होते. आधी जात प्रमाणपत्र रद्द झालं आणि त्यानंतर लोकसभा निवडणुकीसाठी रामटेकमधून उमेदवारी रद्द करण्यात आली. आता जिल्हा परिषदेचं सदस्यत्वही रद्द करण्यात आलंय. मंगळवारी विभागीय आयुक्त विजयालक्ष्मी बिदरी यांनी अधिसूचना जारी करत सदस्यत्व रद्द झाल्याची माहिती दिली आहे.